नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित घटक 6 भूमिती उपघटक 31 क्षेत्रफळ आयत चौरस स्वाध्याय 31.1. प्रश्न पहिला, एका आयताची लांबी व रुंदी अनुक्रमे 12 सेमी व 8 सेमी आहे, तर त्या आयताच्या परिमिती एवढी परिमिती असलेल्या चौरसाचे क्षेत्रफळ किती? मित्रांनो, आपल्याला दिलेला आहे आयत आणि त्या आयताची लांबी आणि रुंदी. आता हा एक आयत आहे, या आयताची लांबी अनुक्रमे 12 सेमी आणि रुंदी 8 सेमी आहे. मित्रांनो, आयताच्या समोरासमोरच्या बाजू सारख्या असतात, तर त्या आयताच्या परिमिती एवढी परिमिती असलेल्या चौरसाचे क्षेत्रफळ किती? मित्रांनो, आता आपल्याला या आयताची परिमिती काढावी लागेल. मग आयताची परिमिती, मित्रांनो, आयताच्या परिमितीचं सूत्र आहे 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी. मग आता 2 गुणिले लांबी आहे 12 सेमी अधिक 2 गुणिले रुंदी आहे 8 सेमी. 12 दोणे 24 अधिक 8 दोणे 16. दोघांची जर बेरीज केली तर येणार मित्रांनो 24 आणि 16 या ठिकाणी 40 सेमी. या आयताची परिमिती झाली 40 सेमी, म्हणजे चारही बाजूंच्या लांबीची बेरीज झाली 40 सेमी. मग आता एवढ्या परिमिती एवढा आपल्याला चौरस काढायचा आहे. म्हणजे मित्रांनो, आपण काढणार आहोत एक चौरस. चौरस म्हणजे चारही बाजू समान. आता हा आहे चौरस, या चौरसाची परिमिती आहे 40 सेमी. चौरसाची परिमिती बरोबर 40 सेमी. मित्रांनो, चौरसाच्या चारही बाजू समान असतात. मग आता चौरसाची परिमिती जर 40 सेमी असेल तर प्रत्येक बाजू किती असणार आहे? मित्रांनो, 40 भागिले जर आपण 4 केलं तर उत्तर येणार आहे 10 सेमी. म्हणजे एक बाजू असणार आहे 10 सेमी. सगळ्या बाजू चौरसाच्या सारख्या असतात, म्हणजे प्रत्येक बाजू 10 सेमी असणार आहे. आणि यावरून काढायचं आहे आपल्याला या चौरसाचं क्षेत्रफळ. आणि चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे बाजू गुणिले बाजू.
चौरसाचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे मित्रांनो बाजू गुणिले बाजू, म्हणजे काय तर 10 गुणिले 10 बरोबर किती येणार मित्रांनो, दहावीत आहे 100. आणि क्षेत्रफळ आहे म्हणून चौरस आणि आपल्याला सेमीमध्ये दिलेलं आहे म्हणून या ठिकाणी आपण सेमी घेणार, चौरस सेमी, म्हणजे उत्तर आलं मित्रांनो 100 चौरस सेमी. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 100 चौरस सेमी. प्रश्न नंबर 2, एका आयताचे क्षेत्रफळ 1200 चौरस सेमी असून त्याची रुंदी 20 सेमी आहे, तर त्या आयताची परिमिती किती असेल? मित्रांनो आपल्याला आयताचं क्षेत्रफळ दिलेलं आहे. आता आपण या ठिकाणी सुरुवातीला आयताची आकृती काढणार आहोत. आयताची आकृती, आयताच्या समोरासमोरच्या बाजू असतात सारख्या. आयताची रुंदी आहे 20 सेमी आणि क्षेत्रफळ दिलेलं आहे 1200 चौरस सेमी. मित्रांनो आपण या ठिकाणी भागाकार करणार 1200 भागिले 20. अंश छेद काटाकाटी होते, 1 0 गेला, 1 0 गेला, बे 1 बे आणि बे सख 12, 0 0. मित्रांनो उत्तर आलं 60. आता 60 काय आलं तर 60 आली मित्रांनो या आयताची लांबी. मग या ठिकाणी आयताची लांबी झाली 60, आयताच्या समोरासमोरच्या बाजूसारख्या ही बाजू असेल 20 सेमी. आणि आपल्याला प्रश्न विचारला आहे ते आयताची परिमिती किती असेल? मित्रांनो परिमिती म्हणजे चारही बाजूंच्या लांबीची बेरीज. मग आयताच्या परिमितीचं सूत्र आहे 2 गुणिले लांबी, लांबी आहे 60 सेमी अधिक 2 गुणिले रुंदी, रुंदी आहे 20 सेमी. मित्रांनो 60 दोने 120 अधिक 20 दोने 40, 120 अधिक 140 होणार 160 आणि सेमी. परिमिती विचारली म्हणून या ठिकाणी सेमी. मित्रांनो या आयताची परिमिती आहे 160 सेमी, म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 160 सेमी. प्रश्न नंबर 3, 6 सेमी रुंदी असलेल्या आयताची परिमिती 34 सेमी आहे, त्याच्या लांबीच्या दुपटी एवढी बाजू असलेल्या चौरसाचे क्षेत्रफळ किती? मित्रांनो 6 सेमी रुंदी असलेल्या आयत, आता या ठिकाणी आपण एक आयताची आकृती काढणार आहोत आणि या आयताची रुंदी दिलेली आहे मित्रांनो 6 सेमी. आयताच्या समोरासमोरच्या बाजू असतात समान लांबीच्या. आयताची परिमिती आहे 34 सेमी. मित्रांनो परिमिती म्हणजे चारही बाजूंच्या लांबीची बेरीज.
आता आयताची परिमिती बरोबर आहे मित्रांनो 34 सेमी, म्हणजे या आयताच्या चारही बाजूंच्या लांबीची बेरीज 34 सेमी आहे, त्यामध्ये दोन बाजू आहेत 12 सेमी. मग आता 34 मधून ह्या दोन बाजू 12 सेमी जर आपण वजा केल्या तर खाली किती राहणार या ठिकाणी 22 सेमी. आणि मित्रांनो ही 22 सेमी जे अंतर आहे ते कशाचं आहे तर उरलेल्या दोन बाजूंचं. आयताच्या समोरासमोरच्या बाजू सारख्या असतात. मग आता दोन बाजू जर 22 सेमी असतील तर एक बाजू असणार आहे 11 सेमी. यावरून मित्रांनो आपल्याला त्याच्या लांबीच्या दुपटी एवढी बाजू असलेल्या चौरसाचे क्षेत्रफळ. आता लांबी किती आहे तर या आयताची लांबी आहे 11, मग त्याच्या दुपटी एवढी बाजू, मग 11च्या दुप्पट या ठिकाणी होणार 22. म्हणजे थोडक्यात मित्रांनो हा एक चौरस आहे आणि या चौरसाची बाजू आहे 22 सेमी. चौरसाच्या चारही बाजू समान असतात. मग मित्रांनो या आयताच्या लांबीच्या दुपटी एवढी बाजू असलेला मित्रांनो आपण चौरस काढलाय आणि त्या चौरसाची प्रत्येक बाजू आहे 22 सेमी. तर या चौरसाचं क्षेत्रफळ किती? मित्रांनो चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे बाजू गुणिले बाजू, बाजू गुणिले बाजू. चौरसाची बाजू आहे मित्रांनो 22 सेमी, 22 गुणिले 22. मित्रांनो या ठिकाणी आपण करणार गुणाकार, बे दोने चार, बे दोने चार, दशकाचा शून्य, बे दोने चार, बे दोने चार आणि या ठिकाणी चाराशी चार, चार दोने आठ, चाराशी चार. मित्रांनो उत्तर आलं 484. आणि हे 484 काय आहे तर मित्रांनो हे सेमी आहे आणि याला काय म्हणणार क्षेत्रफळ आहे म्हणून चौरस सेमी. म्हणजे आयताचं क्षेत्रफळ मिळालं आपल्याला 484 चौरस सेमी. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 484 चौरस सेमी. प्रश्न नंबर 4, 20 सेमी बाजू असलेल्या चौरसाच्या रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काढा. मित्रांनो 20 सेमी बाजू असलेला हा चौरस आहे आणि या चौरसाच्या रेखांकित भागाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. मित्रांनो चौरसाचे एकूण 4 भाग केलेले आहेत. मग आता 20 सेमी बाजू आहे म्हणजे न रेखांकित केलेला भाग आहे 10 सेमी आणि ह्या रेखांकित केलेल्या भागाची एक बाजू आहे 10 सेमी. मग चौरसाच्या चारही बाजू समान असतात. तर मित्रांनो सुरुवातीला हा जो वरचा रेखांकित भाग आहे त्या रेखांकित भागाचं आपण क्षेत्रफळ काढूया. मग आता रेखांकित भाग क्षेत्रफळ, रेखांकित भाग क्षेत्रफळ. चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे बाजू गुणिले बाजू, बाजू गुणिले बाजू. मग एक बाजू आहे 10, दुसरी बाजू किती असणार आहे 10च. मग दहावी दहा किती झालं या ठिकाणी 100 चौरस आणि सेमी. मित्रांनो, हा वरचा रेखांकित भाग जो आहे त्याच्या अर्धा भाग आहे खालचा रेखांकित भाग. या चौरसामध्ये एकूण 4 भाग आहे, त्यातला एक रेखांकित भागाचं क्षेत्रफळ आलं 100 चौरस सेमी आणि दुसरा जो खालचा अर्धा रेखांकित भाग आहे तो वरच्या रेखांकित भागाच्या अर्धा आहे, म्हणजे याचं क्षेत्रफळ किती असेल तर 50 चौरस सेमी. म्हणजे 100 आणि 50 किती झाले तर 150 चौरस सेमी. मित्रांनो, हे आलं आपलं उत्तर. रेखांकित भागाचं क्षेत्रफळ आहे 150 चौरस सेमी. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 150 चौरस सेमी. प्रश्न नंबर 5, 4 सेमी बाजू असलेला चौरस आणि लांबी 8 सेमी व रुंदी 2 सेमी असलेल्या आयताच्या क्षेत्रफळामधील फरक किती? मित्रांनो, आपल्याला आयत आणि चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. सुरुवातीला आपण काढूया 4 सेमी बाजू असलेला चौरस. आता सगळ्यात महत्त्वाचं चौरस म्हणजे चारही बाजू समान. मग आता प्रत्येक बाजू असणार आहे 4 सेमी 4 सेमी. या चौरसाचं आपण क्षेत्रफळ काढणार आहोत. चौरस क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू. चौरसाची एक बाजू आहे 4 गुणिले 4, 4 चौक किती होणार मित्रांनो 16 चौरस आणि सेमीमध्ये आहे म्हणून सेमी, 16 चौरस सेमी. या चौरसाचं क्षेत्रफळ आलं 16 चौरस सेमी. त्यानंतर आयत दिलेला आहे, आयताची एक बाजू आहे 8 सेमी म्हणजे लांबी आहे 8 सेमी आणि रुंदी आहे 2 सेमी. आयताच्या समोरासमोरच्या बाजू सारख्या असतात 8 सेमी आणि या ठिकाणी रुंदी आहे 2 सेमी. या आयताचं क्षेत्रफळ. मित्रांनो, आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. मग आयताची लांबी दिली 8 आणि रुंदी आहे 2, म्हणजे किती होणार 8 दुणे 16 चौरस आणि सेमी. मित्रांनो, चौरसाचं क्षेत्रफळ आलं 16 चौरस सेमी, आयताचं क्षेत्रफळ आलं 16 चौरस सेमी. म्हणजे दोघांमधील क्षेत्रफळात किती फरक असेल तर 0 चौरस सेमी. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 0 चौरस सेमी.
प्रश्न नंबर 6, 8 मीटर रुंदी असलेल्या एका आयताकृती जागेचे क्षेत्रफळ हे 9 मीटर बाजू असलेल्या चौरसाच्या क्षेत्रफळापेक्षा 15 चौरस मीटरने जास्त आहे, तर त्या आयताकृती जागेची लांबी किती असेल? मित्रांनो, एक आयताकृती जागा आहे, मग आपण सुरुवातीला आयताची आकृती काढून घेणार. आयत म्हणजे समोरासमोरच्या बाजूसारख्या, आणि या आयताकृती जागेचं क्षेत्रफळ मित्रांनो त्याची आपल्याला रुंदी दिलेली आहे. आयताच्या समोरासमोरच्या बाजू असतात सारख्या. या आयताकृती जागेचं क्षेत्रफळ हे 9 मीटर बाजू असलेल्या चौरसाच्या क्षेत्रफळापेक्षा, आता 9 मीटर बाजू, मग आता ही आहे थोडक्यात 9 मीटर बाजू असलेला चौरस. मग आता चौरसाच्या चारही बाजू समान असतात, 9 मीटर, 9 मीटर, 9 मीटर आणि 9 मीटर. तर मित्रांनो आपल्याला सुरुवातीला काढावं लागेल या चौरसाचं क्षेत्रफळ. चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू म्हणजे काय, 9 गुणिले 9, म्हणजे मित्रांनो उत्तर किती येणार, 81 चौरस आणि या ठिकाणी मीटर आहे, मग 81 चौरस मीटर. चौरसाच्या क्षेत्रफळापेक्षा 15 चौरस मीटरने जास्त आहे, म्हणजे या आयताचं क्षेत्रफळ 9 मीटर बाजू असलेल्या चौरसाच्या क्षेत्रफळापेक्षा 15ने जास्त आहे, म्हणजे याचं क्षेत्रफळ किती असेल, 81 अधिक 15 म्हणजे 5 आणि 1 6, 8 आणि 1 9, म्हणजे 96 चौरस मीटर. मित्रांनो याचं क्षेत्रफळ आहे 81 चौरस मीटर आणि या आयताचं क्षेत्रफळ आहे 96 चौरस मीटर. मित्रांनो आपल्याला काय म्हटलंय, तर त्या आयताकृती जागेची लांबी किती? मित्रांनो याची लांबी काढायची आहे. तर आता आपल्याला रुंदी मिळालेली आहे 8, 8 आणि 8 16. पर्यायामध्ये जर बघितलं तर मित्रांनो पर्याय क्रमांक 4 बघा 12, मग 12 8 96, 12 मीटर. मित्रांनो ही बाजू असणार आहे 12 आणि ही बाजू सुद्धा असणार आहे 12, म्हणजे 12 8 96. मित्रांनो या आयताचं क्षेत्रफळ आहे 96 चौरस मीटर. आपल्याला रुंदी दिलेली आहे 8, मग लांबी किती असणार आहे? तर मित्रांनो 96, म्हणजे 96 हे उत्तर कसं येणार आहे, तर लांबी गुणिले रुंदी. मग रुंदी आहे 8, मग 8ला कोणत्या संख्येने गुणल्यानंतर उत्तर 96 येईल? तर मित्रांनो 8ला जर आपण 12ने गुणलं तर 12 8 96, म्हणजे उत्तर मिळालं 12 मीटर. या आयताकृती जागेची लांबी आली मित्रांनो 12 मीटर, म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 12 मीटर. मित्रांनो या ठिकाणी खाली दिलेली जी स्टेप आहे ही स्टेप करण्याची आवश्यकता नाही आहे. या ठिकाणी मी याला काट मारतो, ह्या दोन स्टेप या ठिकाणी चुकलेल्या आहेत.
प्रश्न नंबर 7, शेजारील आकृतीत काही चौरस दाखवले आहेत. आकृतीच्या मोकळ्या भागात त्याच मापाचे आणखी किती चौरस बसतील? मित्रांनो, त्यासाठी आपण काय करूयात, हा जो भाग आहे तो याला कंप्लीट करून घेऊयात. मग मोकळ्या भागामध्ये किती चौरस बसतील ते आपल्याला या ठिकाणी समजेल. तर मित्रांनो, मोकळ्या भागामध्ये आता या ठिकाणी आपण जर बघितलं 1 2 3 4 5 6 आणि 7 असे किती आहेत तर आडवे आहेत 7 आणि उभे किती आहेत 1 2 3 आणि 4, म्हणजे 7 गुणिले 4 जर केलं तर 7 चौक मित्रांनो 28. आणखी किती चौरस बसतील तर मोकळ्या भागामध्ये मित्रांनो 28 चौरस बसतील. किंवा हे सगळे तुम्ही आता रिकाम्या भागातले चौरस मोजून बघितले तर उत्तर 28च येणार आहे. सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 28. प्रश्न नंबर 8, बाजू 15 सेमी असलेल्या एका चौरसाकृती कापडाच्या तुकड्यातून 2 सेमी बाजू असलेला एक चौरस कापला तर मूळ चौरसाकृती तुकडा व शिल्लक राहिलेला तुकडा यांच्या क्षेत्रफळातील फरक काढा. मित्रांनो, 15 सेमी बाजू असलेला एक चौरस, आता आपल्याला 15 सेमी बाजू असलेला एक चौरस घ्यायचा आहे. मित्रांनो, चौरस म्हटलं की चौरस म्हटलं की चारही बाजू सारख्या आणि चौरसाची एक बाजू आहे 15 सेमी, म्हणजे मित्रांनो चौरसाची प्रत्येक बाजू या ठिकाणी 15 सेमी असणार आहे. मग या तुकड्यातून आपण हा कापडाचा तुकडा आहे, कापडाच्या तुकड्यातून 2 सेमी बाजू असलेला एक चौरस कापला. मित्रांनो, या ठिकाणी ही 2 सेमी बाजू आहे आणि ही 2 सेमी बाजू असलेला एक चौरसाकृती तुकडा आपण कापलेला आहे. म्हणजे मित्रांनो, ही जर 2 सेमी बाजू असेल तर ही किती असणार आहे, चौरसाची बाजू आहे 15 सेमी. मग 2 सेमीचा तुकडा आपण कापला तर या ठिकाणी ही बाजू असेल 13 सेमी आणि ही बाजू सुद्धा असणार आहे या ठिकाणी 13 सेमी. मग आता ह्या 2-2 सेमी या ठिकाणी बाजू असणार आहे. तर मूळ चौरसाकृती तुकडा आणि शिल्लक राहिलेला तुकडा यांच्या क्षेत्रफळातील फरक किती? मित्रांनो, चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे बाजू गुणिले बाजू. चौरसाचं क्षेत्रफळ बाजू गुणिले बाजू म्हणजे काय मित्रांनो, 15 गुणिले 15. मग या ठिकाणी 15चा वर्ग किती आहे तर 225, 225 चौरस सेमी. म्हणजे 15 सेमी बाजू असलेल्या चौरसाकृती तुकड्याचं क्षेत्रफळ आलं 225 चौरस सेमी. आता आपण या ठिकाणी हा 2 सेमी बाजू असलेला एक तुकडा कापला, म्हणजे मित्रांनो हा जो 2 सेमी बाजू असलेला तुकडा आहे त्याचं क्षेत्रफळ किती येणार आहे तर बाजू गुणिले बाजू म्हणजे 2 गुणिले 2 म्हणजे किती येणार, म्हणजे तुकड्याचं क्षेत्रफळ जर आपण या ठिकाणी काढलं 2 सेमी बाजू असलेला तुकडा आहे आणि त्याचं जर आपण या ठिकाणी क्षेत्रफळ काढलं तर मित्रांनो 2 गुणिले 2 म्हणजे किती येणार, 4 चौरस सेमी. आणि मित्रांनो हा जर आपण या ठिकाणी तुकडा बाजूला काढला तर आपलं उत्तर किती येणार आहे, हा 2 सेमी बाजू असलेला तुकडा जर आपण या ठिकाणी बाजूला काढला तर त्यातून हे 4 चौरस सेमी या ठिकाणी बाजूला होणार आहे. म्हणजे काय करावं लागेल मित्रांनो, मूळ चौरसाकृती जो तुकडा आहे त्याचं क्षेत्रफळ आहे 225, त्यातून आपण काय करणार, 4 चौरस सेमी वजा करणार म्हणजे किती येणार, 221 चौरस आणि सेमी, 221 चौरस सेमी म्हणजे राहिलेल्या भागाचं क्षेत्रफळ असेल 221 चौरस सेमी आणि मूळ जो चौरसाकृती तुकडा आहे त्याचं क्षेत्रफळ आहे 225 चौरस सेमी. तर आपल्याला प्रश्न असा विचारलाय, तर मूळ चौरसाकृती तुकडा व शिल्लक राहिलेला तुकडा यांच्या क्षेत्रफळातील फरक. मित्रांनो एकाचं क्षेत्रफळ आहे 225 आणि एकाचं आहे 221, म्हणजे 225 मधून जर आपण 221 वजा केले तर मित्रांनो उत्तर किती येणार आहे या ठिकाणी 4 चौरस आणि सेमी हा असेल दोनही चौरसाकृती तुकड्यातला फरक. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 4 चौरस सेमी. प्रश्न नंबर 9, एका आयताची परिमिती 60 सेमी असून त्याचे क्षेत्रफळ 200 चौरस सेमी आहे तर त्याची लांबी व रुंदी सेमीमध्ये पुढीलपैकी कोणती असेल? मित्रांनो या ठिकाणी आपल्याला एक आयत सांगितलेला आहे, ज्या आयताची परिमिती आहे 60 सेमी म्हणजे चारही बाजूंच्या लांबीची बेरीज आहे 60 सेमी आणि त्याचं क्षेत्रफळ दिलेलं आहे 200 चौरस सेमी. मित्रांनो आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे, आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. मग मित्रांनो क्षेत्रफळ आहे 200 चौरस सेमी म्हणजे कोणत्या दोन संख्या असतील ज्यांचं उत्तर 200 चौरस सेमी येणार आहे? तर मित्रांनो आपण पर्यायांचा जर या ठिकाणी विचार केला तर पर्याय क्रमांक 1 आहे 11 गुणिले 19 यांचा गुणाकार जर केला तर मित्रांनो येणार आहे 209. पर्याय क्रमांक 2 आहे 18 गुणिले 12 जर केलं तर मित्रांनो उत्तर येईल 216. पर्याय क्रमांक 3 आहे 20 गुणिले 10, मित्रांनो 20 10 200. मित्रांनो हे आपलं उत्तर असणार आहे 200 म्हणजे 20 असणार आहे आपली लांबी आणि 10 असणार आहे रुंदी. मित्रांनो, या ठिकाणी आपण जर तपासून बघितलं, आयताच्या समोरासमोरच्या बाजू सारख्या असतात, लांबी आहे 20, रुंदी आहे 10, म्हणजे याची परिमिती बरोबर 60 येते का? तर 60 येईल मित्रांनो. 20 आणि 20 40, 50 आणि 60, म्हणजे आयताची परिमिती बरोबर 60 आली आणि क्षेत्रफळ सुद्धा किती येते? 200 चौरस सेमी. म्हणजे लांबी आणि रुंदी पुढील पैकी कोणती असेल तर लांबी असणार आहे 20 सेमी व रुंदी असणार आहे 10 सेमी. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 20 व 10. प्रश्न नंबर 10, 12 मीटर रुंदी असलेल्या एका आयताचे क्षेत्रफळ 204 चौरस मीटर आहे. त्याची लांबी कितीने कमी करावी म्हणजे 144 चौरस मीटर क्षेत्रफळाचा चौरस मिळेल. मित्रांनो, आपल्याला सांगितलेलं आहे एक आयत आणि त्याचं क्षेत्रफळ. मित्रांनो, हा आहे आयत, आयताच्या समोरासमोरच्या बाजू असतात सारख्या. मग आता 12 मीटर रुंदी, या आयताची रुंदी आहे 12 मीटर आणि या आयताचं क्षेत्रफळ आहे 204 चौरस मीटर. म्हणजे मित्रांनो आपण काय करणार तर 204 भागिले करणार 12. 204 भागिले जर आपण केलं तर 12 केलं तर 12 1 12, बाकी उरली 8, वरून घेतले 4, 12 पंचे 60, 12 सक 72, 12 साती 84. मित्रांनो बाकी उरली या ठिकाणी 0, भागाकार 17 आला. म्हणजे मित्रांनो या आयताची लांबी आपल्याला मिळाली 17. मग या ठिकाणी रुंदी आपल्याला दिलेली आहे 12 मीटर, लांबी मिळाली आपल्याला 17. म्हणजे या ठिकाणी आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी, म्हणजे 17 गुणिले जर 12 केलं तर उत्तर मित्रांनो बरोबर 204 येणार. या ठिकाणी आपण करून बघूयात 17 गुणिले 12, 12 पंचे 60, 12 सक 72, 12 साती 84, हातचे आले 8, 12 1 12, 12 आणि 8 झाले 20. मित्रांनो बरोबर उत्तर येते 204 चौरस मीटर. तर आपल्याला प्रश्न असा विचारलाय त्याची लांबी कितीने कमी करावी, म्हणजे या आयताची लांबी कितीने कमी करावी म्हणजे 144 चौरस मीटर क्षेत्रफळाचा चौरस मिळेल. म्हणजे आपल्याला एक चौरस मिळणार आहे आणि ज्या चौरसाचं क्षेत्रफळ असणार आहे मित्रांनो 144 चौरस मीटर. मग मित्रांनो 144 जर आपण या ठिकाणी म्हटलं तर 144 हा कशाचा वर्ग आहे तर मित्रांनो तो आहे 12चा वर्ग. म्हणजे या चौरसाची प्रत्येक बाजू असणार आहे मित्रांनो 12, म्हणजे 12 गुणिले 12 जर केलं तर 144 येतं. तर आपल्याला काय म्हटलंय त्याची लांबी कितीने कमी करावी, म्हणजे मित्रांनो पहिल्यांदी या आयताची लांबी होती 17, आता आपण या ठिकाणी या चौरसाची एक बाजू घेतलेली आहे 12, म्हणजे 17मधून 12 गेले, म्हणजे आपण या आयताची लांबी कितीने कमी केली मित्रांनो? आपण 5ने कमी केली. 17तून 12 गेले, खाली उरले 5. मित्रांनो 5 मीटर, 5 मीटरने आपण ही लांबी कमी केली म्हणजे आपल्याला जो चौरस मिळाला त्या चौरसाचं क्षेत्रफळ आलं 144 चौरस मीटर. म्हणजेच 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 5 मीटर. मित्रांनो या ठिकाणी स्वाध्याय नंबर 31.1 संपलेला आहे. पुढचा स्वाध्याय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.